अग्निशमन वाहनांच्या भव्य लोकार्पण सोहळा आमदार सौ मंजुळा गावित यांच्या हस्ते संपन्न. सविस्तर वृत्त. गेल्या कित्येक वर्षापासून पिंपळनेरकरांची मागणी होती की पिंपळनेर नगरीचा एक सुसज्ज असा अग्निशमन वाहन हवा. कारण जेव्हा पिंपळनेर ग्रामपंचायत होती त्या काळात पिंपळनेर ग्रामपंचायतकडे स्वतःचे अग्निशमन वाहन नव्हते. म्हणून गावात लागायची तेव्हा एकतर साक्रीतून किंवा धुळ्यातून अग्निशमन वाहन मागविले जायचे. अग्निशमन वाहन येईपर्यंत इकडे सर्व जळून खाक व्हायचे. या अनुषंगाने लोकांच्या मागणी लक्षात घेऊन शिवसेना आमदार सौ मंजुळा गावित यांच्या प्रयत्नातून किंवा पाठपुराव्याने जिल्हा वार्षिक योजना 2024-25 अंतर्गत अग्निशमन व आणीबाणी सेवा बळकटीकरण योजनेतून आज शिवसेना आमदार सौ मंजुळा गावित यांच्या हस्ते अग्निशमन वाहनाचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना जिल्हा प्रमुख श्री तुळशीराम गावित होते, तर कार्यक्रमाचे पिंपळनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचारी होते. कार्यक्रमाला यावेळी शिवसेनेचे विधानसभा क्षेत्र प्रमुख संभाजी अहिरराव, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, मुख्याधिकारी दीपक पाटील, श्याम शेठ कोठावदे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, जिल्हा चिटणीस प्रमोद गांगुर्डे, भाजपाचे साक्री तालुका अध्यक्ष विकी कोकणी, भाजपाचे शहराध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पगारे, श्याम पगारे, अमोल पाटील, भाजपाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष पंकज भावसार, टीचर ट्रस्ट असोसिएशनचे सचिव संजय नेरकर, देवेंद्र कोठावदे, पांडुरंग सूर्यवंशी, भाजपचे नितीन कोतकर, भाजप महिला आघाडीच्या सौ संगीता पगारे, सौ सुवर्णा आजगे, प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बांधव, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या पिंपळनेर शहरासाठी आणि परिसरातील सर्व गावांसाठी अनेक समस्या या ठिकाणी अग्नीच्या होत होत्या आणि त्यावेळेस अनेक प्रसंग सुद्धा या आपल्या पिंपळनेर शहरात पण आलेत आणि अनेक खेड्यापाड्यांवर सुद्धा शेतकऱ्यांना आलेले होते आणि त्यासाठी अनेक ठिकाणी आपल्या या अग्निशमनची गाडी हवी याची मागणी अनेक दिवसापासून चालू होती. परंतु आपली नगर परिषद झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण अग्निशमनची गाडीची मागणी केली आणि प्रस्ताव तशा त्या पद्धतीने आपण सादर केलेला होता. त्या पद्धतीने आपल्याला सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयातून विशेष बाब म्हणून आपल्या या धुळे DPTC मधून आपल्याला या पिंपळनेर नगर परिषदेसाठी अग्निशमनची गाडी देण्यात आलेली आहे आणि त्याचं लोकार्पण आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. सोबतच पुन्हा अजून आपल्याला एक मैला साफ करण्यासाठी एक गाडी हवी, त्याची सुद्धा आपण मागणी केलेली आहे. ती गाडी देखील आपल्याला थोड्या दिवसात मिळणारच आहे. आणि घंटा गाडीचे सुद्धा 6 गाड्यांची आपण मागणी केलेली आहे, त्याची मंजुरी झालेली आहे आणि त्या सुद्धा या एवढ्या येत्या 15 दिवसाच्या आत आपल्याला त्या या 6 गाड्या आणि ती एक महिला साफ करण्याची एक गाडी, अशा 7 गाड्या पुन्हा अजून आपल्याला या पिंपळनेर नगर परिषदेसाठी मिळणार आहेत आणि त्या गाड्यांचं सुद्धा आपण थोड्या दिवसातच त्याचं सुद्धा आपण लोकार्पण करणार आहोत. असे या अगदी आनंदाची बातमी आपल्याला या पिंपळनेर शहर आणि परिसरातील आजूबाजूच्या सर्व गावातील नागरिकांसाठी सुद्धा ही अग्निशमनची गाडी आपल्याला सगळ्यांसाठी वापरता येईल, अशा पद्धतीने या गाडीचं काम आहे. म्हणून सगळ्यांनी या गाडीचा लाभ घ्यायचा असं मी सर्वांना नम्र आवाहन करते, विनंती करते.